मिरजेत ट्रक आणि दुचाकीच्या अपघातात युवक ठार. वंटमुरे कॉर्नर येथील घटना. मिरजेतील वंटमुरे कॉर्नर इथं ट्रक आणि दुचाकीच्या अपघातात एक युवक जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. मयत युवकाचे नाव विशाल कारे असून वय वर्ष 26 आहे. सांगली येथील संजय नगर इथं एका खाजगी फायनान्स कंपनीमध्ये तो काम करत होता. आपले काम आवरून वंटमुरे कॉर्नर येथून मिरजेकडे येत असताना दुचाकी आणि ट्रकचा अपघात झाला आणि यामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असून घटनास्थळी गांधी चौकी पोलीस दाखल झाले.